ही घटना आहे वेस्ट बंगालमधील. पतीचं नाव बायबेक असून तो अमेरिकेत पी एच डी करण्यासाठी गेला होता. काही दिवसांपासून बायबेकचं डोकं हे दुखत होतं. डॉक्टरांकडून चेक केलं असता चौथ्या स्टेजचा कॅन्सर झाला होता. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की बिफोर कॅन्सर आणि आफ्टर कॅन्सरचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. डॉक्टरांनी सांगितले बायबेककडे फक्त सहा महिने शिल्लक आहेत. विशेष म्हणजे बायबेकच्या पत्नीला जे दुःख झालेलं आहे ते आपण कोणीही सांगू शकत नाही, अशा प्रकारचं तिला दुःख झालेलं असेल. परंतु अशा परिस्थितीत ही नवऱ्याला ती ज्या प्रकारे सांभाळत आहे ते पाहून खरोखरच अनेक लोकांनी कौतुक केलेलं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की ती कधीकधी आपल्या नवऱ्याला गुलाबाचं फूल देत आहे, कधीकधी हसवण्याचा प्रयत्न करत आहे. एकीकडे सध्या दोन ट्रेंडिंगच्या केसेस चालू आहेत, त्या म्हणजे सीमा हैदर आणि अंजूची केस. त्या दोघींनीही आपल्या पतीला सोडून एक भारतात आली तर दुसरी पाकिस्तानात गेली. हा व्हिडिओ क्रेजना सुबेदी या अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. सहा महिने वाटेल ते आपल्या नवऱ्यासाठी बायबेकची पत्नी करत आहे. या पत्नी व्रतासाठी आपल्याकडे शब्द नाहीत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.